राम राम. मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी आपण सर्वांनी मला भरभरून प्रतिसाद द्यावा ही विनंती. महाभारतात एक कथा फार प्रसिद्ध आहे, यक्ष आणि धर्मराज यांच्यातल्या प्रश्नोत्तराची. तहानेने व्याकुळ पांडव पाण्याच्या शोधात ज्यावेळेस एका तळ्यापाशी जातात त्यावेळेस त्या तळ्याचं रक्षण एक यक्ष करत असतो आणि त्याच्या प्रश्नाला उत्तर न दिल्यामुळे चार भावंड जवळपास मृत अवस्थेत युधिष्ठिराला म्हणजे धर्मराजाला सापडतात. आणि मग धर्मराज ज्यावेळेस पाणी प्यायला जातो त्यावेळेस यक्ष म्हणतो की तू अगोदर माझ्या प्रश्नाचं उत्तर दे आणि मग पाणी पे. यक्ष धर्मराजाला प्रश्न विचारतो की हे धर्मराजा, हे युधिष्ठिरा, आत्ता द्वापार युग चालू आहे, पण येणाऱ्या कलियुगामध्ये कोणत्या गोष्टीचे भाव वाढतील? यक्षाचा हा प्रश्न ऐकल्यावर धर्मराज देखील गोंधळून जातो. एवढा बुद्धिमान, एवढं तर्क देणारा, पण तो सुद्धा गोंधळतो की यक्षाने हा प्रश्न विचारला की कलियुगात कोणत्या गोष्टीचे भाव वाढतील. आणि मग स्वतःला सावरून धर्मराज जे उत्तर देतो ते फार गमतीचं आहे आणि आजच्या कलियुगाच्या परिस्थितीत ते खूप सार्थक आहे. धर्मराज यक्षाला म्हणतो की कलियुगामध्ये दोन गोष्टीचे भाव वाढतील. किती? दोन गोष्टीचे भाव वाढतील. एक कमीनोके, दुसरे जमीनोके. म्हणजे दुष्ट लोकांचे आणि जमिनीचे भाव या कलियुगात वाढतील. आज एक महाराष्ट्रात प्रसंग घडला. या ठिकाणी कमिने आहेत आणि जमिनी आहे, म्हणजे गुंडपुंड आहेत आणि जमीन आहे. आतापर्यंत सर्व महाराष्ट्रात जी बातमी वाऱ्यासारखी पसरली की अजित पवारचे सुपुत्र Parth pawar यांना अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीत दिली आणि त्याची स्टॅम्प ड्युटी एकवीस कोटी असताना ती माफ करून फक्त पाचशे रुपयावर त्या जमिनीचा फेरफार करण्यात आला. आव्हानं ही बातमी विरोधी पक्षनेते असलेले Ambadas Danve यांनी सांगितली. पुन्हा आमच्या दमान्या बाईने त्यात उडी घेतली. बरेच लोक याच्यावर बोलले. याच्यावर मी फार सविस्तर सखोलात काही बोलणार नाही, ती मुंडव्यात असलेली जमीन काय आहे. आणि मग आमच्या देवाभाऊनी नेहमीप्रमाणे गुळमुळीत उत्तर दिलं की मी चौकशी करतो, मी पाहतोय, अहवाल पाहतोय, हे पाहतोय. आणि आमच्या ग्रामीण भागात एक म्हण आहे, सब सटके जमादार अटके, त्याप्रमाणे तहसीलदार निलंबित झाला ही बातमी आली. खरं म्हणजे Parth pawar त्या बिचाऱ्याचा काय दोष आहे? त्यांनी जमीन तर घेतली, अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीत घेतली. त्याच्या कंपनीचं भाग भांडवल एक लाख होतं म्हणून काय झालं? अहो शेवटी तो Pawar आहे आणि हा त्यांचा खानदानी धंदा आहे जमिनी बळकावणं. आजही बारामती परिसरामध्ये जुने जाणते म्हातारे लोक दबक्या आवाजात चर्चा करतात. असाच एक प्रसंग झाला होता आणि जमीन बळकावण्याच्या नादात गोळीबार झाला. त्यात काय झालं हे जुने जाणते लोक चांगलं सांगतात. कोण Pawar त्यात गेला? हा जमिनीचा नाद फार वाईट हो. बाईचा नाद सुटू शकतो पण जमिनीचा नाद सुटू शकत नाही. कारण आम्ही ज्यावेळेस नुकतेच आणीबाणीतून बाहेर आलो, तरुण होतो, त्यावेळेस महाराष्ट्राच्या राजकारणात एक फार गाजत होते. आमच्या त्यावेळेस पाणीवाल्या बाई म्हणून स्वर्गीय मृणालताई गोरेंचं फार नाव होतं आणि त्यांनी शरद पवारच्या मुख्यमंत्री काळात भूखंडाचा घोटाळा बाहेर काढला आणि त्यावेळेस फार प्रसिद्ध वाक्य होतं, भूखंडाचं श्रीखंड कुणी ओरपलं, तिथंही Pawar, तिथंही Pawar. या Pawar कुटुंबाने सरकारी योजनेचा फायदा घेऊन विविध प्रकारच्या जमिनी लीजवर घेतल्या, लाटल्या. कुणी नाही दिलं तर त्याला दाब दडपशा करून जमिनी लाटल्या. हे बारामती परिसरात लोक सांगतील. मग पार्थ पवारनी काय केलं? तेच केलं. अहो खुद्द मोठे Pawar साहेब संरक्षण मंत्री असताना संरक्षण खात्याच्या अतिरिक्त रिकाम्या जमिनीवर त्यांचा डोळा होता, त्या विकायला सुद्धा काढल्या होत्या. त्यावेळेस तशी बातमी होती वर्तमानपत्रात. पण काही देशभक्त सैनिकी अधिकाऱ्यांनी त्याचा विरोध केला आणि त्यांचा हा सगळा प्रयत्न हाणून पाडला. म्हणून जमिनीचं प्रेम पवाराच्या कुटुंबात बालपणापासून, यांच्या घरात एखादं मूल जन्माला आलं की त्याच्या नावाचा एक कारखाना ते घेऊनच ठेवतात. बघा ना, जरंडेश्वरच्या कारखान्यात काय केलं, दोनशे एकर जमीन कारखाना अगदी म्हणजे कवडी मोल भावाने अजित पवारने घेतलाच नाही. मग पार्थ पवारनं जमीन घेतली याचा लोक काय एवढा आरडाओरडा करतायत? त्यांनी आपला परंपरागत घराण्याचा व्यवसाय पुढे चालवलेला आहे. देवाभाऊ स्वतः खुद्द पंतप्रधान मोदी साहेबांनी सत्तर हजाराच्या घोटाळ्यावर वक्तव्य केलं आणि तुम्ही पवारला आपल्या मंत्रिमंडळात समाविष्ट करून पावन केलं.
तुम्हाला कुणी विरोध केला नाही, तुम्हाला माहीत नसेल, महाराष्ट्राला माहीत नसेल, मी माझं काही सांगणार नाही. पण ज्या दिवशी Sharad Pawar अच्छा पक्ष फोडून ajit pawar भाजपसोबत मंत्रिमंडळात आले, त्या दिवशी एकमेव असा मी आहे ज्यांनी आणीबाणीच्या काळात तुरुंगवास भोगला आणि सरकार जे सन्मान निधी देत होतं मी त्या दिवशी बंद केला आहे. या भ्रष्टाचारी माणसाबरोबर तुम्ही संसार करताल तर तुम्हाला अशाच प्रसंगाला तोंड द्यावे लागेल. देवाभाऊ, हिंदीत एक जुनी म्हण आहे, सांप अगर घर में रखोगे तो काटने का तो डर रहेगा ही. धन्यवाद.